मला गरीब आणि श्रीमंत यातला फरक समजून सांगा, राधाकृष्ण विखे पाटलांचा निलेश लंकेंना टोला. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात लोक बोलतात की गरीब आणि श्रीमंत अशा दोन उमेदवारांमध्ये लोकसभेची लढाई आहे. मात्र मला कोणीतरी गरीब आणि श्रीमंत यामधला फरक समजून सांगा, असा टोला निलेश लंके यांना नाव न घेता महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी लगावला आहे. काँग्रेस सरकारला एकदा नाही तर दोन वेळा जनतेनं घरी बसवलं असल्याचं देखील भाजप नेते आणि राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलं आहे. नगर दक्षिणमध्ये जे सध्या राजकारण सुरू आहे, विरोधकांना जनता ही काळाच्या ओघामध्ये घरी बसवेल असं देखील त्यांनी सांगितलं आहे. संगमनेर येथे संपन्न झालेल्या कार्यकर्त्या मेळाव्यानंतर ते पत्रकारांशी संवाद साधत होते.
नगर दक्षिणमध्ये गरीब विरुद्ध श्रीमंत अशी लढाई होते असं आरोप केला जातोय, विरोधक टीका करतायत. काय वाटतं नगर दक्षिण आणि
या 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 मला जे मला कळलं नाही की गरीब आणि श्रीमंतीचा अर्थ काय आहे. मला कोणतरी समजून सांगितलं पाहिजे. त्यामुळे गरीब आणि श्रीमंती म्हणजे काय? राजकारणामध्ये अशा लढाई कधीच होत नाही. विचाराची लढाई असते, भूमिकेची लढाई असते, राजकीय पक्षांच्या भूमिका असतात त्या घेऊन लोकांसमोर आपण जात असतो. पण ज्यांनी या गरीब श्रीमंतीचा वाद आता विनाकारण उकरलेला आहे त्यांना आपण काळा काळाच्या ओघात त्यांना ते उत्तर मिळेल.
Bureau report, S B N Marathi, Ahmednagar.